अतिशय झटपट फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये अगदी कुरकुरीत मस्त रसरशीत अशी ही जिलेबी बनवून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट मस्त रसरशीत आणि कुरकुरीत अशी जिलेबी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मग मस्त अशी ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण पाक बनवायचा आहे आणि पाक बनवण्यासाठी इथे मी आता साखर घेणार आहे आणि सगळं मेजरमेंट मी या वाटीने घेणार आहे. म्हणजे मी साखर, पाणी आणि मैदा याच वाटीने मोजून घेणार आहे. तर याच वाटीने मी एक वाटी सपाट भरून साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेते. तर इथे मी असं हे फुलपात्र वापरलेलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची वाटी किंवा डबा एखादा या मापासाठी वापरू शकताय. तर आता हे पॅन मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला पाक एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही आहे. तर गुलाबजामसाठी आपण जसा पाक बनवतो त्यापेक्षा थोडासा जास्त घट्टसर असा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी 2 वेलदोडे थोड्याशा क्रश करून घातलेले आहे. तुम्ही वेलदोड्याची पावडरसुद्धा घालू शकता. तर आता या पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो थोडासा कमी करायचा आहे. आता बारीक गॅसवरती हा पाक साधारण एक 1.5 ते 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गुलाबजामसाठी आपण जसा पाक बनवतो त्यापेक्षा थोडासा पुढचा आपल्याला हा पाक बनवायचा आहे. म्हणजे एक तार होण्याच्या आधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर पिवळा रंग घातलेला आहे खाण्याचा, केशराच्या काड्या घातलेल्या आहेत आणि थोडासा म्हणजे साधारण एक अर्धा चमचा आपल्याला लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर हे सगळं परत एकदा मी मिक्स करून घेते. तर रंग घालणं ऑप्शनल आहे, केशराच्या काड्या असतील तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर आता मी पाक चेक करते. तर इथे बघू शकता तुम्ही पाकाला तार येत नाही आहे पण छान चिकटपणा आलेला आहे. तर हा पाक आपला तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. हा पाक मी आता बाजूला ठेवते आणि आता आपण जिलेबीसाठी बॅटर बनवायचं आहे. तर याच वाटीने मी म्हणजे मगाशी साखर मोजून घेतली त्याच वाटीने मी एक वाटी सपाट भरून चाळलेला मैदा घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. यानंतर याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग घालते. रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर इथे मी साधारण पाव वाटीपेक्षा अगदी हलकंसं कमी हे दही घालत आहे. दही थोडंसं आंबटसर असावं. तर हे दही घातल्यानंतर ही जी वाटी आहे याच्यामध्येच मी पाणी यामध्ये घालणार आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे. तूप घातल्यामुळे आपली जिलेबी छान कुरकुरीत आणि आतून छान पोकळ होते. तर आता आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने मी दही मोजून घेतलं त्याच वाटीने पाणीसुद्धा घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी इथे मी घेतलेलं आहे.
तर हे पाणी आपल्याला थोडं थोडं टाकून याचं बॅटर बनवायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी आपल्याला सगळं लागणार आहे, त्याच्यामुळे मी सगळं एकत्र ओतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे हे बॅटर जे आहे छान फेटून घ्यायचं आहे. तर हे बॅटर छान फेटून घेतल्यामुळे आपली जिलेबी छान कुरकुरीत आणि मस्त पोकळ अशी होते. तर हे फेटून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे बॅटर तुम्ही बघू शकता, याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. या पद्धतीचं बॅटर आपल्याला करायचं आहे किंवा बनवायचं आहे. तर इथे मी हे बॅटर छान असं फेटून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. बॅटर बघू शकता तुम्ही छान तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. तर तुम्ही लक्षात घ्या, बेकिंग सोडा नाही घालायचा, बेकिंग पावडर आपल्याला घालायची आहे. तर इथे बघू शकता अशी ही जी बेकिंग पावडर असते ती आपल्याला घालायची आहे. साधारण पाऊण चमचा आपल्याला बेकिंग पावडर यामध्ये घालायची आहे. आपल्या घरामध्ये जो पोहे खायचा नाश्त्याचा चमचा असतो त्या चमचाने मी पाऊण चमचा बेकिंग पावडर यामध्ये घालत आहे. बेकिंग सोडा जर तुम्ही यामध्ये घातला तर तुमची जिलेबी काही वेळानंतर मऊ पडू शकते, त्यामुळे आपल्याला बेकिंग पावडरच वापरायची आहे. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इथे इनो वापरू शकताय. साधारण एक सपाट चमचा इनो तुम्हाला इथे वापरायचा आहे आणि याच पद्धतीने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे मिश्रण छान असं फेटून मिक्स करून घेतलेलं आहे. तर जिलेबी बनवण्यासाठी अशा पद्धतीची बाटली बाजारामध्ये मिळते, ती आणू शकता किंवा सॉसची बाटलीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकताय. त्याचबरोबर केक बनवण्यासाठी जी आपण पायपिंग बॅग वापरतो त्याचासुद्धा वापर तुम्ही जिलेबी बनवण्यासाठी करू शकताय. हे दोन्हीही तुमच्याकडे नसेल तर अशी प्लास्टिकची पिशवी किंवा मिठाची पिशवी असते, त्याचबरोबर बिस्किटाची पिशवी असते, अशा पिशव्यासुद्धा तुम्ही जिलेबी बनवण्यासाठी वापरू शकताय. तर इथे आज मी या दुधाच्या पिशवीचा वापर करून जिलेबी बनवणार आहे. तर ही दुधाची पिशवी सगळ्यांच्या घरी अगदी आरामात उपलब्ध असते. तर ही पिशवी मी वरून कट करून घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर जिलेबी तळण्यासाठी आपल्याला असं पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही पॅन घ्या, कढई घ्या किंवा तवा घ्या, काय जे तुम्ही तळण्यासाठी घेणार असाल तर ते थोडंसं पसरट असावं आणि तेल आपल्याला खूप घालायचं नाही आहे, अगदी पाऊण इंच ते 1 इंच आपल्याला तेल यामध्ये घालायचं आहे. तर तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण या पिशवीमध्ये बॅटर भरून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्लासमध्ये ही पिशवी छान अशी लावून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे. बॅटर घालण्यापूर्वी आपल्याला थोडंसं परत एकदा फेटून घ्यायचं आहे. तर परत एकदा तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, अगदी छान आणि मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे आपल्या गरजेनुसार बॅटर आपण या पिशवीमध्ये घालायचं आहे. पिशवीचं तोंड आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि इथे मी याला रबर लावून घेते.
तर ही पिशवी आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे थोडंसं याचं जे टोक आहे ते कट करायचं आहे. खूप मोठा होल करायचा नाही, अगदी बारीक करायचं आहे. त्यामुळे आपली जी जिलेबी आहे बारीक येते आणि छान कुरकुरीत होते. तुम्ही जर मोठं करणार असाल तर ती जिलेबी थोडीशी मऊ पडू शकते. तर इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि आता या पद्धतीने आपल्याला जिलेबी बनवायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने छोट्या आकाराच्या जिलेबी बनवत आहे, पण तुम्हाला जर मोठ्या जिलेबी बनवायच्या असतील तर त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकताय. तर अगदी सोप्या आहेत बनवायला, तुम्ही बघू शकताय. अगदी याला राऊंड राऊंड फिरवायचं आहे आणि अगदी छान अशा या जिलेबी बनवून तयार होत आहेत. तर अगदी झटपट होणाऱ्या, मोजक्याच साहित्यामध्ये होणाऱ्या, बनवायला खूप सोप्या अशा या जिलेबी बनवून तयार होत आहेत. तर बनवायला अगदी सोप्या आणि अतिशय झटपट होणाऱ्या अशा या मस्त रसरशीत आणि कुरकुरीत अशा जिलेबी तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. तर इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही जिलेबी जेव्हा तेलामध्ये सोडता तेव्हा तेल छान गरम झालेलं असावं आणि त्यानंतर तुम्हाला गॅस जो आहे तो बारीक करायचा आहे किंवा मध्यम ठेवायचा आहे. आणि इथे जिलेबी आपल्याला दोन्ही साईडने छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी दुसऱ्या बाजूला पाकसुद्धा हलकासा गरम करायला ठेवलेला आहे, म्हणजे आपली तेलातून काढलेली जिलेबी छान कुरकुरीत झाल्यानंतर लगेचच आपल्याला गरम पाकात टाकायची आहे. तर इथे या जिलेबी बघू शकता छान दोन्ही साईडने मी कुरकुरीत तळून घेतलेले आहेत आणि या आता लगेचच आपण पाकामध्ये टाकूयात. तर जिलेबी छान गरम आहे आणि पाकसुद्धा आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे या जिलेबीमध्ये पाक व्यवस्थित मुरला जातो. तर इथे गरम गरम जिलेबी मी हलक्याशा गरम असलेल्या पाकामध्ये टाकलेल्या आहेत. दोन्ही साईडने या जिलेबी छान पाकामध्ये आपल्याला मुरवून घ्यायच्या आहेत. तर 10 ते 15 सेकंदच आपल्याला या जिलेबी पाकामध्ये ठेवायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला लगेचच या जिलेबी काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अगदी 15 सेकंद या जिलेबी या पाकामध्ये ठेवल्या होत्या आणि बघू शकता तुम्ही मस्त रसरशीत अशा या जिलेबी बनून तयार झालेल्या आहेत. पाक आणि जिलेबी दोन्हीही गरम असल्यामुळे अगदी पटकन या जिलेबी पाक शोषून घेतात आणि मस्त रसरशीत अशा जिलेबी बनून तयार होतात. तर इथे मी राहिलेल्या जिलेबी याच पद्धतीने बनवून घेते. तर जिलेबी तेलामध्ये टाकताना जर तेल थोडंसं थंड झालं असेल तर गॅस थोडासा मोठा करू शकताय आणि तेलामध्ये जिलेबी टाकताना तेल छान गरम असावं, त्याच वेळेला आपल्याला जिलेबी तेलामध्ये सोडायची आहे आणि दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने पाकामध्ये छान मुरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या काढायच्या आहेत. तर इथे मी काही जिलेबी आता पायपिंग बॅगने बनवून तुम्हाला दाखवते, अगदी छान होतात. याने सुद्धा तुमच्याकडे जे काही उपलब्ध आहे त्याने तुम्ही अशा पद्धतीने या जिलेबी बनवू शकता. बनवायला अगदी सोप्या आहेत, खूप छान बनतात आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी एक वाटी मैद्यामध्ये अगदी भरपूर प्लेटभर या जिलेबी बनवू शकताय.
तर जिलेबी तेलामध्ये आपण जेव्हा सोडतो तेव्हा तेल छान कडकडीत गरम पाहिजे आणि जेव्हा आपण या जिलेबी तळत असतो तेव्हा मध्यम गॅसवरती आपल्याला या जिलेबी छान दोन्ही साईडने तळल्या गेल्या पाहिजेत, कुरकुरीत झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता मस्त असा रंग आलेला या जिलेबींना. तर राहिलेल्या सगळ्या जिलेबी मी याच पद्धतीने तळून घेते. तर इथे मी जिलेबी तळण्यासाठी तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुपामध्ये सुद्धा या जिलेबी तळून घेऊ शकताय. अगदी छान गोल गरगरीत आणि मस्त असे या जिलेबी तयार झालेल्या आहेत. तर शेवटचा हा घाणासुद्धा मी बनवून तयार केलेला आहे. तर या सगळ्या जिलेबी अगदी मस्त अशा तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय परफेक्ट अशा या जिलेबी बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत आणि मस्त अशा या जिलेबी बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी कुरकुरीत आणि मस्त हलवाई स्टाईल या जिलेबी बनवून तयार झालेल्या आहेत. फक्त एक वाटी मैद्यापासून आपण या इतक्या जिलेबी बनवलेल्या आहेत. तर बनवायला अतिशय सोपी आणि अगदी झटपट होणारी मस्त अशी ही जिलेबी तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.